बीड येथील मिल्लिया महाविद्यालयात दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी स्वातंत्र्यदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अंजुमन इशाअत ए तालीम संस्थेच्या सचिव श्रीमती खान सबिहा बेगम यांच्या शुभ हस्ते सकाळी सात वाजून चाळीस मिनिटे वाजता ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संस्थेचे संचालक डॉक्टर शेख समीर, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मोहम्मद इलियास फाझिल, उपप्राचार्य डॉक्टर हुसैनी एस एस, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर फैसल चाऊस, पत्रकार सी आर पटेल, प्रा जावेद पाशा, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्रोफेसर रमेश वारे, प्रा शोएब पिरजादे, डॉक्टर श्यामल जाधव यांच्यासह सर्व प्राध्यापक, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावर्षी महाविद्यालयात दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत हर घर तिरंगा हा उपक्रम राबविण्यात आला. दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून तिरंगा रॅलीने या अभियानाला सुरुवात झाली. तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मोहम्मद इलियास फाझिल यांच्या हस्ते सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटे वाजता ध्वजारोहण करण्यात आले. तसेच चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर फैसल चौस यांच्या हस्ते सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटे वाजता ध्वजारोहण करण्यात आले. या अभियानाअंतर्गत महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक विद्यार्थ्यांनी दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दरम्यान राष्ट्रध्वज फडकवला. तसेच तिरंग्यासोबत सेल्फी काढून हर घर तिरंगा वेबसाईटवर अपलोड केली.